देवाला या शांतता प्रिय असल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारे हॉर्न किंवा लाऊडस्पीकर किंवा रोडवरून जाणाऱ्या गाड्यांचा आवाज हा बिलकुल होत नाही. तर हे बघा, इकडे स्पीकर ऐकला लावलेला आहे, यांच्याकडे स्पीकर लावला, इथे स्पीकर लावलेला आहे. तर अजून तरी काही मला दिसलेलं नाही आहे बत्तीचं दुकान. अशी ही बत्ती आहे आणि ह्याच्याच उजेडामध्ये रात्री दशावतारी नाटक केले जातं. दिवसभरामध्ये किती येतात आज?
काउंटिंग करत करू शकत काहीच करू
करत नाही, खूप येतात. आणि आधीचे असतात ते ते हा, अच्छा.
निर्माल्य केलं जातं.
नमस्कार, मी आहे कोकणची ऋषाली आणि आज आपण आलोय मानसीश्वरच्या जत्रेला. तर या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे याला बत्तीची जत्रा म्हणून देखील ओळखतात, कारण की इथे पेट्रोमॅक्सच्या ज्या बत्ती असतात तर त्या बत्ती पण देवाला नवस बोलून त्या दान केल्या जातात. त्याचबरोबर आपण इथं निशाण काठ्या बघतोय ना ह्या ऑरेंज कलरच्या, तर यांना निशान निशान म्हणतात आणि याचा देखील नवस बोलला जातो की एखादी इच्छा पूर्ण झाली तर ही निशाणकाठी देवाला दिली जाते. आणि त्याचबरोबर इथे देवाला या शांतता प्रिय असल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारे हॉर्न किंवा लाऊडस्पीकर किंवा रोडवरून जाणाऱ्या गाड्यांचा आवाज हा बिलकुल होत नाही, हॉर्न वगैरे वाजवले जात नाहीत. आणि आपण इथे बघू शकतो की एवढे स्टॉल लागलेत पण कुठेही आवाज नाही आहे, कोणत्याही प्रकारे स्पीकर लावलेले नाही आहे. पूर्ण शांततेत ही जत्रा अशी सुरू आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन पूर्ण बघणार.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर कोकणातील अशाच नवनवीन गोष्टींची माहिती हवी असेल तर नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा.
नवस बोलल्यावर देतात हे.
हय.
किती रुपयाला एक आहे?
शंभर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
शंभर रुपये, ऐंशी रुपये. वेगळे वेगळे असते का हे?
हय हय वेगळे रेट आसता.
म्हणजे उंच आहे ती शंभर आणि बारीक आहे ती ऐंशी रुपये.
हय. ऐंशी रुपये.
अशी ऐंशी आणि शंभर दोन रेट आहेत सगळीकडे सेम, सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत.
नाही, सत्तर रुपयाने दितात.
ही एवढी लाईन लागली इकडून इथून तिकडे.
तर इथे आतमध्ये एंट्री केल्या केल्या फ्रीमध्ये कोकम सरबत मिळालेलं आहे, तर ते पिऊन आता आपण आतमध्ये जाणार आहोत लगेच.
बाबा मानसीवाले राजेश तुळसकर ह्या लेकरू आपला तुझ्या दर्शना येऊन आज तुझे का तब्येतीकडे जो काय तिचे त्रास असा तो बाजूक करून आज त्याका खोटा नाटा असा तर तू आपलं तू बाजूक करून.
तर हे जे दिसत आहेत ना, तर यांना दांडेकर असे म्हणतात आणि हे जे भाविक लोक आहेत तर त्यांचं जे गाऱ्हाणं आहे ते देवासमोर घालत आहेत. हे कसं बघतंय. इथे सुद्धा सेम ते दांडेकर उभे आहेत आणि लोक त्यांच्या भोवती असा घोळका करून उभे आहेत आपलं आपलं गाऱ्हाणं देवाला सांगण्यासाठी. मानसीश्वराच्या या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये इतर मंदिरांप्रमाणे मूर्ती, गाभारा, सभामंडप असे काहीही पाहायला मिळत नाही.
या पुढे या पुढे हो या या पुढे इकडे या पुढे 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 या वहिनी, पुढे या.
ये आधार.
या. या पुढे या पुढे या पुढे.
का दिवसभरात किती येतात? आज दिवसभरामध्ये किती निशाण येतात? ही
काय अंदाज किती येतात हो? हे बघ, किती येतात
दिवसभरामध्ये किती येतात आज?
काउंटिंग करत करू शकत काहीच करू
करत नाही, खूप येतात. आणि आधीचे असतात ते ते हा, अच्छा, thank you.
निर्माल्य केलं जातं.
Okay.
हा प्रसाद तुम्हाला बुकिंग केल्याबद्दल.
हा मला अच्छा, thank you. ना कोकणात मंदिराच्या बाहेर कधी भिकारी बघायला मिळत नाहीत, पण इथं खूप आहेत आणि सगळे बाहेरचे आहेत, बाहेरची भाषा आहे यांची. इथून त्या साईडला पूर्ण भरली जत्रा, इथून थोडीशी आहे आणि इथून बघू शकतोय आपण, इथून पण हे रात्री पूर्ण भरलेलं असणार आहे हा एरिया. तर इथे ना रात्री पूर्ण माहोल चेंज असणार आहे, खूप जास्त गर्दी असते इथे. आणि त्याचबरोबर ना पेट्रोमॅक्सच्या ज्या बत्त्या आहेत तर त्या रात्री तुम्हाला इथं दिसतील. तर मला जर पॉसिबल असेल तर मी ते काही शॉर्ट तुम्हाला दाखवेन कुणाकडून मिळाले तर. आणि मी आज दिवसा आलेले आहे, रात्री मला पॉसिबल नव्हतं म्हणून. आणि त्याचबरोबर इथे जो दशावतारी नाटकाचा कार्यक्रम होतो तो देखील मंदिरापासून दूर होतो, म्हणजे इथे मंदिराजवळ आवाज चालत नसल्याने तो कार्यक्रम देखील केला जातो.
मध्ये आते
पेट्रोमॅक्सच्या बत्त्या आहेत ना, त्या कधी मिळतात, कुठे मिळतात?
काय ते
बत्ती बत्ती
हा, बत्ती तिकडे
बत्ती मागवतात आणि तिकडे कुठे एक शॉप आहे तिथे बत्तीचं हे होतं, म्हणजे त्याला सांगावं लागतं, ते तो आणून देतो.
त्या साईडला शॉप आहे,
म्हणजे आज पुरतं वापरायला पण देतो आणि नवीन हवी असेल तर शॉपमधून नवीन आणून देतात.
म्हणजे आता समजा कोणी नवस मागितला असेल बत्तीचं तर ते अर्पण करतात ना देवाला, नवीनवाला देतात असं.
येस, हां, हो, त्याला नवीन अर्पण करतात. येस, नवीन देतात. त्यांना जाऊन विचार बत्ती कुठे मिळते का, मग तो नवीन मिळतात आजच्या दिवसाला.
हा हो हा
आणि जर डायरेक्ट तुला इच्छा असेल ना नवीन अर्पण करायची तर ती दुकानातून नवीन ते आणून देतात असं.
द्या द्यायचं काय? अच्छा चालेल, धन्यवाद. तर इकडे ना फॉरेनर्स पण आलेले आहेत या जत्रेला, नाही पण दिसतात आपल्याला फॉरेनर्स. तर आता इथे जो हा स्पीकर लावलेला बघायला मिळतो ना आपल्याला, हा मंदिरापासून दूर आहे. मी आता चालत चालत खूप लांब आले आणि मग इकडे पेट्रोल पंप आहे, तर इथून आपल्याला आता स्पीकर ऐकायला मिळतोय. म्हणजे मंदिराकडे पूर्ण शांतता होती आणि जी काही आहे स्पीकर वगैरे ते सगळे या साईडला लावलेले. आता हे हॉर्न वाजवला ह्यांनी किंवा ह्या गाडीचा जो हॉर्न आहे ना ते सगळे इथं तुम्हाला ऐकायला मिळतील, पण मंदिराकडे पूर्ण शांतता असते. तर हे बघा इकडे स्पीकर ऐकला लावलेला आहे, यांच्याकडे स्पीकर लावला, इथे स्पीकर लावलेला आहे.
बंडल घ्या शंभरला एक, टावल घ्या शंभरला दोन, टावल घ्या शंभरला दोन.
हेच जर का आता तिकडे असते ना तर मला बोलताना वगैरे इथून माझा आवाज डिस्टर्ब झाला असता. तर आता फक्त पेट्रोमॅक्सच्या बत्त्या दाखवण्यासाठी आता मी मंदिराकडून इकडे चालत आले, कारण दशावतारी नाटक जे आहे ना ते बत्तीच्या उजेडामध्ये इथे करतात. तर अजून तरी काही मला दिसलेलं नाही आहे बत्तीचं दुकान. हे हे दुकान दिसत आहेत अजून तरी. हा आहे पेट्रोल पंप.
शंभर रुपयाला तीन बॉटल आले. अगं
बघा ते बघा, त्या त्या पाटल्या रस्त्याने जाऊ.
कुठलं
तिथे रस्ता आहे, त्या हॉटेलच्या पाटल्या रस्ता आहे बघा.
ते हॉटेल लिहिलं त्याच्या तिकडून
हा, त्या हॉटेलच्या हे चौकशी करा.
तिकडे दुकान आहे का आतमध्ये?
दुकान नाही, मंडप आहे.
दुकान नाही, लोकांनी नेलेलं आहे.
आ, ते नाटकासाठी. अच्छा ठीक आहे, thank you. तर त्यांनी सांगितलं या हॉटेलच्या इथून जायचंय आणि तिथं बघायला मिळतील म्हणून बत्ती.
बघा इकडं
तर आता आपण जे बत्ती बघायला जातोय ना त्या लावलेल्या नाही आहेत, बंद आहेत. पण मला पण आठवत नाही आता किती वर्ष झाली त्या गॅसच्या बत्त्या बघून. आणि व्हिडिओ पण मला करायचाच आहे आणि मला स्वतःला सुद्धा बघायचंय. इथे आहेत त्या बत्त्या. आवाज तरी येतो. तर ही आहे ती बत्ती. मला सुद्धा बघून खूप वर्ष झाली, म्हणून मला स्पेशली बघायचं होतं. आज रात्री यायला जमणार नाही म्हणून आज दिवसा आले मी. तर या ज्या बत्त्या आहेत ना त्या अशा वरती हँग केल्या जातात, म्हणजे अशी ही बत्ती आहे आणि ह्याच्या उजेडामध्ये रात्री दशावतारी नाटक केलं जातं. तर जवळच ग्राउंड आहे इथे, त्या ग्राउंडवरती रात्री नाटक होतं. ह्या अशा वरती अडकवल्या जातात सगळ्या. तर या बत्तीच्या उजेडामध्ये नाटक करण्याचं कारण हे आहे ना की या देवाला आहे ना शांतता प्रिय आहे आणि विद्युत रोषणाई जे म्हणतात, लाइटिंग वगैरे सुद्धा अजिबात आवडत नाही. आणि हे जे काही आहे ते बत्तीच्या उजेडामध्येच दशावतारी नाटक सुद्धा केलं जातं.